नमस्कार मित्रांनो, परत आलो Karjat ला आणि आज बघणार आहे तीन चार महिन्यानंतर Karjat टर्मिनसचं काम कुठपर्यंत आलं आहे, तेच बघायला चाललो आहे. कारण आज मी Karjat ला परत कामासाठी आलो होतो आणि म्हटलं चला परत तिथली प्रोग्रेस बघूया. Karjat स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि ख- समोर ट्रेंड्स आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इकडं लेफ्टला आपल्याला जायचं आहे. Development बरीच चांगली झालेली इकडं, शांतता पण वाटते, रोड पण चांगले आहेत. वरती टेकडे आणि टेकडीवर लोक फिरायला जातात. मागच्या वेळेस मी तिथे गेलो होतो आणि दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही. इथे एक बिल्डिंग बनते नवीन, सात आठ मजल्याची बिल्डिंग आहे, सात आठ. आणि वरती मंदिर पण आहे आणि छोटंसं पार्क पण आहे इथं टेकडीवर. वरती इथे पार्क सारखं बनवलेलं आहे, लोक फिरायला येतात, यंगस्टर्स काहीतरी. हा, इथं वरती काहीतरी बनते वाटतं, कुठे जाऊन बघू आपण. निलगिरीची झाडं असली ना गार वाटतं का. हे निलगिरीची झाडं नाही आहेत पण तसं वाटतंय. मी पहिले निलगिरीच्या अशा जंगलामध्ये अभ्यास करायला जायचो, एकदम गार वाटायचं तिथं. पण त्याचे पत्ते खूप लवकर सुकतात आणि पेट पण लवकर घेतात, त्यामुळं भीती वाटते. तिथं पेट घेतला होता एकदा आणि ती पूर्ण निलगिरीची झाडं जळाली होती, सरकारने लावलेली. जिथं मी अभ्यास करायचो तिथे गव्हर्नमेंटने लावलेली होती. पण मस्त वाटतात ते निलगिरीची झाडं पण. ते एकदम जवळजवळ लावले की जास्त सावली पडते. आता तिथं सिमेंटचा कट्टा वगैरे बांधलेला आहे, वरती पाण्याची टक टाकी आहे आणि खाली सगळं रेसिडेन्स आहे का इकडं. रेसिडेन्स चांगलं रेसिडेन्स आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत आणि इकडे छोट्या छोट्या. पण आता Karjat खूप मोठी सिटी होणार आहे, त्यामुळे ह्या बिल्डिंग रिडेव्हलप होणार आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग होणार इथे.
मी खालून पण जाऊ शकलो असतो, पण तिथं गोंधळ खूप होतं. इथं शांतता आहे, इथं सावली पण आहे मस्तपैकी, म्हणून वरतून आलो. बघा तिथपर्यंत कोणच नाही, गाडी पण नाही, इथं रहदारी पण नाही, असं पार्कसारखं आहे. फक्त तो किड्यांचा आवाज आहे आणि पक्ष्यांचा आवाज आहे. हे किती मस्त वाटतंय. आणि तिथं समोर मंदिर आहे. मागच्या वेळेस तिथं मंदिरात गेलं, तिथं पुढं नाही गेलं, म्हटलं आता पुढे जाऊन बघू थोडं. परत मला इकडून खालीच जायचं आहे या साईडला, पण तिथं पुढे जाऊन बघणार आहे काय. मागच्याच गेलो नव्हतो. ती मंदिरावर गेलो, पुढे काय नुसतं टेकडी आहे, अजून काय बनलेलं नाही, पण कलर लावलेला आहे आता. ते बुरुज आहे ना, त्याला कलर लावलेला आहे. इकडे जाऊन बघूया पुढे काय. तिथून सुद्धा ते टर्मिनस दिसू शकतं वरतून, बघूया तिथून दिसतंय का. भरपूर उंचीवर आलो आपण. हा खाली ती बिल्डिंग दिसते का, की केवढ्या उंचीवर आलेलं आहे. हा समोर काहीतरी पडकं घर दिसतंय, काहीतरी जुन्या बिल्डिंग तुटलेली वरती तिथं समोर काहीतरी आहे. खाली इकडे चॉल सिस्टीम आहे, चॉल सिस्टीम इकडे ह्या साईडला. बो बघा केवढ्या उंचीपर्यंत येतो ह्या खालून. ह्या ह्या नवीन बिल्डिंग्स बनतात आहेत कर्जतला, आता भरपूर बनतील. Development खूप लवकर होत चालली ह्या साईडला. टर्मिनसच्या बाजूलाच ना, टर्मिनस तिथं समोर असणार आहे आणि बिल्डिंग त्याच्या बाजूला असणार आहे, त्यामुळं किती जवळ पडेल. इकडे काय माहीत नाही मला, पण एकदम असं नागमोडी वळण आहे आणि वरती आता खूप वर वरती आलेलो आहे मी. असंच क्युरियस काय इकडे इकडे घर दिसते, कौलारू घर दिसते काहीतरी. बघू तिथपर्यंत जाऊन काय, तिथपर्यंत गेल्यावर कळेल. हा बरोबर मला समोर नाही का तो पूल उतरताना दिसतोय टर्मिनस, आणि ते समोर टर्मिनस आहे का, मला लांब दिसतोय, मी झूम करू शकतो, बघतो.
तिथं जाऊनच दाखवावं लागेल तुम्हाला. मला समोर दिसतं एकदम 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 समोर. बघितलं, इथं काहीतरी रायगड जिल्हा परिषद विश्राम गृह आहे, बांधकाम कार्य अभियंता बांधकाम कार्यालय काहीतरी. तर तिकडं आत नाही जाऊ शकत आपण, पण ते पण एवढं फिरून इकडं काय ते बघण्यासाठी आलं. स्टेशनच्या खूप जवळ आहे, समोर आहे कार्यालय काहीतरी, विश्रामगृह विश्रामगृह. हे बघा, इथून टेकडीवरून तिकडची त्या साईडची Railway च्या त्या साईडची पण Development दिसते. अरिहंत बिल्डिंग आणि कुठली गॅलेक्सी वगैरे, गॅलेक्सी काय बिल्डिंगचं नाव आहे त्या साईडला. आणि इकडे या साईडला सध्या Development नाही आहे, पण होईल लवकरच. पूर्ण इथून दिसते. त्या साईडला भरपूर Development झाली आहे तिकडच्या साईडला, मी जाऊन आलेलो तिकडं. आता हा बघा, हा भाग आहे ना, हा या साईडचा आहे. इकडचे मी व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्हाला वरती लिंक देतो मी तुम्हाला. पण इकडं पण भरपूर Development झालेली आहे ह्या साईडला. हा मधला शेतीचा भाग आहे, काहीतरी बोललं होतं मागच्याच कमेंटमध्ये कोणतरी, हा शेतीचा भाग आहे काहीतरी, हा संरक्षित भाग आहे असं मी ऐकलं होतं, कोणतरी कमेंटमध्ये बोललं होतं. शेती शेतीच दिसते इथं, शेती सगळे, हा एवढा. आणि त्याच्या पुढं मग बिल्डिंग वगैरे आहेत तिकडं त्या साईडला, हायस्कूल वगैरे पण आहे तिथं, तिकडे त्या साईडला हायस्कूल. हा इथून खाली उतरायला पायऱ्या केलेल्या आहेत. ह्या ह्या पायऱ्या आहेत खाली, आणि खाली छोटंसं ओपन जिम वगैरे काहीतरी बनवलेलं आहे. जुनंच दिसतंय कारण पायऱ्या तुटल्या थोड्या. आणि तिथं ओपन जिम आहे खाली, छोटंसं गार्डन सारखं आहे. आम्ही कर्जतकर. आणि इकडे काही स्टॅच्यूज वगैरे बनवलेले आहेत. आणि इकडे लोकांना बसण्यासाठी काहीतरी बनवलेलं आहे. इकडे जायचं आपल्याला आता या रोडला, तिकडे टर्मिनस बनतंय. सरळ पण असताना थोडं वळून जावं लागेल, सरळ असता तर बरं झालं असतं, कारण समोरच येते, थोडं वळून जावं लागेल. ही बघा शेती, ती वरतून दाखवले तर मक्याचं कसं असतं शेत तसं वाटतंय. आणि मध्ये शेतघर पण आहे तिथे, शेतीच वाटते ही शेती.
नवीन नवीन बिल्डिंग्स तयारच होतात आहेत. मागच्या वेळेस आलो त्यावेळेस नव्हती, त्यावेळेस केवढी मस्त तयार झाली बघा. आणि इकडे गाळे वगैरे या साईडला पूर्ण सावली आहे. पुढे मेन रोडला लागल्यावर सावली नाही, मला माहिती. कर्जतचा अग्निशमन दल असं वाटतं. आणि तर मेन हायवे तिथं जायचं आणि तिकडून मग लेफ्टला समोर बस स्टॉप आहे. इथं थोड्याच अंतरावर आहे त्या टर्मिनस. इथून खोपोलीला वगैरे बस जातात, परत पनवेल तिकडं बस जातात. मग अशी आपण तिथे होतो वरती, तिथून खाली आलेलो आहे आपण. उंचावर आहे भरपूर ते. इथं पेट्रोल पंप आहे, रोड पण चांगला आहे सिमेंटचा. हे बघा, हे जे गेट आहे ना, महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार Karjat नगर परिषद. या गेटच्या पुढेच ते टर्मिनस असणार आहे बघा. इकडे या साईडला, या साईडला ते बनतं आणि इकडे गेट, इकडून इकडे वळलं की टर्मिनस. मागच्याच तिकडून आलो होतो तिकडून. हे बघा, हे टर्मिनसचं काम चालू आहे आणि तिथं काहीतरी घरं वगैरे बांधली, छोटे छोटे टपऱ्या कामगारांसाठी. आणि प्लॅटफॉर्म उंच केलेले आहेत त्यांनी. तो ट्रक उभा आहे ना, तो प्लॅटफॉर्म दिसतोय, तो प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म त्यांनी उभे केले. माहित नाही किती प्लॅटफॉर्म बनणार आहेत, पण ते Karjat स्टेशनच्या आधीच आहे का. Karjat स्टेशनच्या आधी, Karjat स्टेशनच्या बाजूला नाही, तर पुला Karjat स्टेशनला जाताना जो पूल लागतो ना त्याच्या अगोदरच आहे. हे बघा पूर्ण. आणि मी गाडीतून एक शॉट घेतलेला आहे. हा पूर्ण तिथे Railway थांबली ना, ते वेस्टर्न Railway चं आहे. हे बघा इकडं पूर्ण बिल्डिंग्स वगैरे, इकडं मैदान आहे, इकडं ते गेट प्रवेशद्वार नगर परिषदेचं आणि इकडं टर्मिनस. इकडून काम चालू आहे अजून. कन्स्ट्रक्शन साईट असल्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही.
Train चाललेली. हे जे ट्रक वगैरे येतात आहेत ना, ते तिकडून कन्स्ट्रक्शन साईटकडून येतात आहेत. पूर्ण आता त्यांनी Railway पटरी टा टाकायला सुरुवात केली, म्हणजे एक दीड दोन वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. दीड दोन वर्ष दीड दोन वर्षांमध्ये होऊन जाईल मला तरी वाटतं. तिथं प मागच्या वेळेस आलो तेव्हा त्या बिल्डिंग नव्हत्या, आता त्या बिल्डिंग झालेल्या आहेत. ते तिकीट घर आहे वाटतं किंवा दुसरं काहीतरी, जे प्लॅटफॉर्मच्या बाजूला असतं ना, ते कोणीतरी बोललं मला तिकीट घर आहे ते. तर मित्रांनो, ही होती तीन चार महिन्यानंतर प्रोग्रेस, म्हणजे किती स्पीड आहे ह्याचा ते तुम्हाला दाखवायचं होतं. मागच्या वेळेस आपल्याला पूर्ण ते प्लॅटफॉर्म दिसत होते, पण खाली दिसत होते, आता प्लॅटफॉर्म दिसतात आहेत, म्हणजे प्लॅटफॉर्म बनलेले आहेत. आता किती लवकर बनेल माहीत नाही, पण मी अंदाजे सांगतो दीड दोन वर्ष. ओके, इथून आता एवढंच दाखवू शकतो. एक शॉर्ट गा गाडीतून घेतलेला तो दाखवतो तुम्हाला, तो पूल दाखवतो. आणि ती भिवपूर आहे तिकडं, ट्रक चाललेले आहे. इकडं समोर ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहेत ना फ्लॅट वगैरे, त्यांचा फायदाच फायदा, कारण त्यांना टर्मिनस एवढं जवळ आहे, त्यांना एकदम सोपं जाईल. किती जवळ आहे ती बिल्डिंग, तिथं ज्यांनी फ्लॅट घेतला असेल त्यांना फायदा झाला, मस्त झालं.
तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला त्या व्हिडिओमधून पूर्णपणे अपडेट मिळाली. तीन चार महिन्यानंतर परत आलो, Karjat टर्मिनसची अपडेट तुम्हाला दिली, आजूबाजूचा परिसरही दाखवला, Development ही दाखवली. हां, तर please like, share, subscribe. Free channel आहे.